हे नेमके काय मशिनरी?
हे ऑटोमेशन मध्ये त्याला आम्ही मी नाशिकला गेलो होतो बागा बघण्यासाठी, तर तिथं बरेच ठिकाणी बघण्यात आलं मला आणि तिथं अजित इंगळे सर म्हणून भेट झाली त्यांची, अग्रिमेशन कंपनीचं आहे आणि पूर्ण आपण लाईट रात्रपाळी असते, कधी दिवसपाळी असते.
हा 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 बरं बरं हा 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 बरं बरोबर हा हा हा
मग सरकारला दोष देण्यापेक्षा बसण्यापेक्षा आपणच त्याचं काय ते नियोजन केलं तर इथं यायची गरज नाही.
हम्म
रात्री बेरात्री घरी बसून आपण मोटर चालू करू शकतो, खत देऊ शकतो बागेला.
हम्म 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 हम्म. ते बाहेर काय
बाहेर खताच्या टाक्या आहेत ते, आणि खताच्या चार ग्रेडच्या चार टाक्या आहेत, कोणचा खत द्यायचं ते देता येते ह्या टाक्यातला, कोणचाही सोडला तर ते सोडता येते.
आता हे खताचे टाक्यात का? हम्म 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 हा हम्म हम्म. आता ह्याची किती आहे इन्व्हेस्टमेंट?
ह्याचे सहा लाख रुपये इन्व्हेस्टमेंट आहे.
हम्म हम्म हम्म.
हो,
म्हणजे पाणी आणि त्याचबरोबर खत.
खत हम्म. त्याला आपण जेवढं पाच तास पाणी द्यायचं तेवढं फिट केलं पाच तासच देणार बरोबर. लाईट किती वेळ गेली आली तरी ती ऍडजस्ट करून घेते सर.
हम्म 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 हम्म. कुठून घेतले हे? नाशिकहून.
नाशिक.
नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपण लातूर जिल्ह्यातील किल्लारी या गावी आहोत. किल्लारी हे द्राक्ष उत्पादनासाठी मराठवाड्यामध्ये एक प्रसिद्ध अशा प्रकारचं गाव आहे. तुमचा विश्वास असणार नाही, किल्लारी परिसरामध्ये जवळपास दीडशेपेक्षाही जास्त अशा प्रकारचे द्राक्ष बागायती आपल्याला पाहायला मिळतात. आज आपल्यासोबत किल्लारी येथील एक प्रगतशील अशा प्रकारचे द्राक्ष बागायतदार पांडुरंग तात्या चेळकर आहेत. आता पांडुरंग तात्या चेळकर यांचे जे काही द्राक्ष बाग आहे बाग आहे त्याचं वैशिष्ट्य म्हणजे की बारा एकरचा यांचा द्राक्ष बागायत आहे आणि या बारा एकरमध्ये हे दरवर्षी एका एकरमध्ये बारा टन उत्पन्न काढत असतात. आणि यावर्षी तर त्यांचा असा मानस आहे की बारा एकर जी काही बाग आहे या बारा एकरमधील पूर्णच्या पूर्ण माल ते निर्यात करायचा त्यांचा मानस आहे. म्हणजे पूर्ण माल ते फॉरेनला विक्री करणार आहेत असा त्यांचा मानस आहे. तर नेमका आपण जाणून घेऊ त्यांची जी काही यशोगाथा आहे त्यांच्याशी संवाद साधून. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमची जी काही बाग आहे त्या बागेबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल?
हो,
नेमकं कोणकोणत्या व्हरायटी आहेत, किती वर्षापासून बाग आहे आणि आत्ताच की आम्हाला जी माहिती मिळालेली आहे की यावर्षीचा तुमचा जो काही मानस आहे, तुमची जी काही बाग आहे बारा एकरची बाग आहे आणि या बारा एकरच्या बागेमध्ये यावर्षी जे काही उत्पादन येणार आहे ते पूर्ण माल तुम्ही एक्सपोर्ट करणार आहेत असं आम्हाला समजलं, तर त्याबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल?
माझ्याकडे पूर्ण बारा एकर क्षेत्र आहे.
हां
आतापर्यंत करत होतो ढोबळ पद्धतीने आम्ही द्राक्ष बाग, पण गेल्या वर्षीपासून आम्ही फ्रॅटेलीला कंपनीला जॉईन झालो आणि अन्नदादा मोरे यांच्या सल्ल्यानुसार पूर्ण काम चालू आहे द्राक्ष बागेचं.
हां हां हम्म हम्म
दहा ते बारा टन ॲव्हरेज ह्या हिशोबानं सुरुवातीपासूनच काम चालू आहे. आणि पी टी एल करूनच पूर्ण नियोजन चालू आहे सगळं वर्षभर. आणि फक्त पाणी नियोजन आणि कॅनोपी मॅनेजमेंट, बाकी तर दाणेदार खत नाही कुठलाच, वॉटर सो वॉटर सोल्युबल कुठलाच खत नाही.
आता कोणकोणत्या व्हरायटी आहेत तुमच्या बागेमध्ये? जवळपास तुमचा बारा एकरचा प्लॉट आहे, मग आता नेमकं कोणकोणत्या व्हरायटी आहेत, किती व्हरायटी आहेत?
टू एक लोन आहे, माणिक चमन आणि शरद आहे, तीन व्हरायटी आहेत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. आता हे पूर्ण माल तुम्ही एक्सपोर्ट करणार?
पूर्ण या ह्या वर्षी त्याच पद्धतीने नियोजन आहे सगळे एक्सपोर्ट करायच्याच पद्धतीने.
हम्म, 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 हम्म.
माणिक चमन शरद नाही, पण बाकी टू एक लोन नऊ एकर आहे, तेवढं पूर्ण एक्सपोर्टच आहे.
हम्म, हम्म. आता बागेचं जे काही व्यवस्थापन आहे हे नेमकं कसं करता? पाणी म्हणा, फवारणी म्हणा, खत म्हणा.
पाणी सगळं ड्रिपनंच जाते पाणी.
हा हा हा.
यावर्षी थोडं पाण्याची अडचण आहे, पण तरी सुद्धा जेवढं पाणी लागेल तेवढं द्यावंच लागणार आहे बागेला, कुठून आणून उपलब्ध करून.
हम्म, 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 हम्म.
हम्म.
आता द्राक्ष बागायतीच्या बाबतीमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे की फारच मोठ्या प्रमाणात औषधाची फवारणी करावी लागते म्हणतात. नेमकं किती औषधाच्या फवारण्या करतात नेमकं?
अजिबात तसं काही नाही, जास्त औषधाचं नाही, जसं आपणाला खाण्यायोग्यच त्या हिशोबानंच तेवढं आम्ही रेसिड्यू बघूनच अं, फवारणी करतो. आपणाला खाण्याचा खाण्या त्याच्यापासून धोका आहे असं काहीच नाही. काही औषधाचे साठ दिवस पिरियड असते, काही चाळीस दिवस असते, ते बघूनच रेसिड्यूच्या तयारीनेच आम्ही फवारण्या करतो त्याची.
आता कोणकोणत्या नेमकं औषधाची फवारणी करतात? जे काही नवीन जे काही शेतकरी आहेत, तुमचा पंचवीस वर्षाचा अनुभव आहे, तर नवीन जे काही शेतकरी आहेत त्या नवीन अशा प्रकारच्या शेतकऱ्यांना व कधी कोणत्या औषधाची फवारणी करावं लागते त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सुरुवातीच्या काळात दावणीचे औषध असतात काही, पुन्हा भुरीचे असतात, कीटकनाशक काही.
हा. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
लास्ट शेवटच्या टप्प्यात तर काहीच फवारत नाही आम्ही. शेवटचे साठ दिवसानंतर फवारणीच बंद करतो आम्ही.
हम्म. हम्म, हम्म.
सुरुवातीचे साठ दिवसच फवारणी करतो.
हम्म, हम्म.
हम्म.
असं म्हणलं जातं की अं, एकरी जवळपास वीस लाखाचं उत्पन्न द्राक्ष बागायतीमध्ये मिळू शकतं. आता तुमचा पंचवीस वर्षाचा अनुभव आहे, तर या पंचवीस वर्षामध्ये सर्वात तुम्हाला जास्त एकरी जे काही उत्पन्न मिळाले त्याबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल? किती उत्पन्न काढलं? आता यावर्षी तुमचा मानस आहे की बारा टनाचं एकरी, बरोबर आहे? तर यापूर्वी बारा टनापेक्षा जास्त कधी काढलंय का?
आम
किंवा तुमच्या आता जवळपास त्या परिसरामध्ये दीडशे जवळपास बागी आहेत, बरोबर? बाग आहेत दीडशे?
हो हो आहेत.
हा, मग त्या असं तुमच्या शेजारी म्हणा, तुमचा मित्र म्हणा, नातेवाईक म्हणा, की ज्यांनी बाबा जास्तीत जास्त उत्पन्न काढलंय आपल्या भागामध्ये, त्याबद्दल काय आम्हाला किंवा तुमचं काय मानस?
असं पंधरा ते अठरा टनापर्यंत ऐकून आहो, पण आम्ही बघितलो पण तेवढा काही लोड निघत नाही व्यवस्थित.
हा हा. हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
हम्म, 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 हम्म.
योग्य त्याला जेवढं त्या जमिनीनुसार आहे, त्याच्या बागेच्या वयानुसार लोडचं, असं फिक्स काही त्याचं वजन नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. आता नवीन जर बाग घ्यायचं म्हणलं, असं म्हणलं जातं की बागेम द्राक्ष बागायतीच्या मध्ये उत्पन्न पण फार आहे, मग आता उत्पन्न आहे म्हणजे निश्चित पण खर्च पण आहे, आणि त्याच्यानंतर जर नवीन जर एखादा शेतकरी जर समजा बाग फुलवायचं म्हणलं तर फार मोठी गुंतवणूक आहे, अशी एक बाबा भीती पण आहे की बाबा अरे त्या ते आपलं काम नाही, नको, लक्षात की द्राक्ष बाग म्हणजे एक मटका आहे, जुगार आहे असं पण म्हणलं जातं, आणि फार मोठी काय गुंतवणूक आहे. म्हणून लहान जे काही शेतकरी आहेत सहसा या द्राक्ष बागेमध्ये म्हणा किंवा या यासाठी वळत नाहीत, तर त्यांना तुम्ही काय सांगाल? पंचवीस वर्षाचा तुमचा अनुभव आहे.
पाच ते सहा लाख रुपये एकरी खर्च होतो नवीन बाग लावणीसाठी माल येईपर्यंत, एक ते दीड वर्षापर्यंत.
हम्म, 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 हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म, हम्म,
आणि योग्य सल्ला जर घेऊन काम केलंय तर हे काम नुकसानीचं नाही.
हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर फायदा नुकसान हे सगळं बाकी वातावरणावर, रेटवर अवलंबून आहे सगळं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण योग्य सल्ला सल्ला जर झाला आपल्याला, ह्याच्या ह्याच्या एवढं समाधान दुसरं कशात नाही.
हम्म, हम्म. म्हणजे जर समजा आपल्याला जर चांगली माहिती मिळाली, चांगला सल्लागार मिळाला, तर आपण जसं समजतो की द्राक्ष बाग म्हणजे फार मोठं अवघड काम आहे, फार मोठं आव्हानात्मक आहे, म्हणजे तसं तेवढं काय अवघड नाही.
बस. हा,
निश्चितपणे आपण चांगल्या प्रकारे जर समजा सल्लागार आपल्याला जर चांगला मिळाला, आपण चांगल्या प्रकारचे उत्पादन काढू शकतो.
बस.
म्हणजे नवीन जे काही शेतकरी आहेत ज्यांना बाग फुलवायची आहे त्यांनी या काय या क्षेत्राकडे वळावं किंवा त्यांनी यावं.
एक वळावा पण योग्य सल्ला घेऊ. मी तर डायरेक्ट एवढं सांगतो की फॅटिलेचाच सल्ला घेऊ.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
अनुदादाचा सल्ला असल्यासारखा दुसरा कोणाचा नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आम्ही पंचवीस वर्ष झालं बघतोय, कंपनीवाल्याचं ऐकतोय, पण असा योग्य सल्ला कुठं भेटला नाही.
हम्म, हम्म, हम्म. काही सल्लागार व फारच मोठ्या अं, जे काही द्राक्ष बागायतदार आहेत त्यांची फार मोठ्या प्रमाणात ते आर्थिक पिळवणूक करतात काही सल्लागार, असं पण आम्ही तुमच्यासारखे जे काही द्राक्ष बागायतदार आहेत त्यांच्याकडून आम्ही ऐकलेलं आहे.
तसे
त्याबद्दल काय सत्य?
तसे आहेत भरपूर, तसे भरपूर आहेत.
हां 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 हं.
स्वतःचे कंपनीचं काम करण्यासाठी ते भरपूर आहेत तसे, पण ते आपला पणच ठरवावं लागते कोणाला घ्यायचं ते.
हां हां हां. हं, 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 हं.
हं.
आता द्राक्ष बागायतीच्या बाबतीमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे की मार्केट, बरोबर?
हो,
आणि तुम्ही आता एवढं कष्ट करता, साहजिकच द- बाबा हे द्राक्षाचं उत्पादन काढायचं म्हणजे सोपं काम नाही, फारच कष्ट करावं लागतं. आता तुम्हाला ते माहीत आहे जास्त.
कष्ट तर करावं लागतं. हो.
मग आता एवढं समजा कष्ट करून तुम्ही माल आणता किंवा एवढं कष्ट करून तुम्ही उत्पन्न आणता, पण बऱ्याचदा असं होतं की योग्य भाव मिळत नाही, की मार्केटची माहिती राहत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांची फार मोठी फसवणूक होते म्हणा, किंवा शेतकरी फार आर्थिकदृष्ट्या फार अडचणीत जातो म्हणा.
हं.
तर मार्केटसाठी आता कारण काय, मला वाटतं एक महिन्यामध्ये दीड महिन्यामध्ये आता हे काढणीचा काय कालावधी आहे, तर अशा शेतकऱ्यांना जे जे काही नवीन शेतकरी आहेत म्हणा, किंवा ज्यांना मार्केटची माहिती नाही म्हणा, किंवा ज्यांची फसवणूक होते म्हणा, त्यांना तुम्ही बाबा कुठं मार्केट आहे, कुठं विकल्यानंतर चांगला भाव मिळतो, काय सांगाल?
मार्केट हुडकत जाण्यापेक्षा आपण आपला माल क्वालिटी बनवायची, आपला माल हुडकत येते.
हां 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 हां. हम्म, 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 हम्म. म- म्हणजे आपण जर समजा आपल्या मालाची जर क्वालिटी म्हणा किंवा आपल्या मालाची गुणवत्ता म्हणा जर ठेवली तर निश्चितपणे आपल्याला जे काही अपेक्षित अशा प्रकारचा जो काही भाव आहे तो अपेक्षित अशा प्रकारचा,
क्वालिटी बनवलं बस. हां हां, त्याच्या पुढचा सुद्धा मिळू शकेल, पण माल तसा क्वालिटी बनवायला पाहिजे.
हां, त्यासाठी मग आपण जी काही मालाची जी काही गुणवत्ता आहे ती गुणवत्ता आपण काय ठेवली पाहिजे.
हो,
आता एक्सपोर्ट करायसाठी फारच म्हणजे क्रायटेरिया म्हणा किंवा एक्सपोर्ट करायचं म्हणलं तर फारच काळजी घ्यावी लागते. मग नेमकं आता एक्सपोर्ट करायचं म्हणजे कशा प्रकारचा माल पाहिजे, जरा आपण- तुम्ही आम्हाला ते घडाकडे सांगता का नेमकं काय नेमकं ते शुगर मेंटेन केली पाहिजे म्हणतात, साईज मेंटेन केली पाहिजे म्हणतात, औषध नाही म्हणतात.
एकदम फ्रेश माल पाहिजे, मधले रेशिडो फ्री बनायला पाहिजे माल, आणि असा फ्रेश माल पाहिजे.
हां हां
त्याची साईज अठरा एम एम व्हायला पाहिजे, कलर व्हेरिएशन नको आहे त्याच्यात.
हां. हम्म, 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 हम्म.
तर आता हम्म, हम्म.
महत्वाची शुगर आहे त्याला.
आता तुमचे जे काही बाग आहे, तर आता तुमच्या बागेचं वेगळेपण असं आहे की निश्चितपणे या वर्षीचं वेगळेपण म्हणजे तुम्ही जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के आता सांगितलात माल तुम्ही एक्सपोर्ट करणार आहात, निर्यात करणार आहात.
हो.
त्याच्यानंतर असं पण ऐकलं की झिरो मेंटेनन्स, तर हे काय प्रकार आहे?
जे आपण वर्षाला गावरान खत, मळी, ते दाणेदार खत, वॉटर सोल्युबल, ते अंदाधून जे टाकायचो आपण ते सगळं पेटीवर रिपोर्ट केल्याशिवाय त्याला जे गरज आहे तेवढंच देणं चालू आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
गरज नसलेलं काहीच देणं नाही.
हम्म, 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 हम्म. सर हम्म.
आणि ते फक्त साध्य झाले फक्त फ्रॅटेली कंपनीमुळे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. सर, तुमचा पंचवीस वर्षाचा बागेचा अनुभव आहे आणि पंचवीस वर्षापासून सातत्याने तुमच्या घरामध्ये बाग आहे आणि पंचवीस वर्षापासून सातत्याने तुमच्या घरामध्ये बाग आहे, द्राक्ष बाग आहे किंवा फार मोठा अशा प्रकारचा अनुभव आहे, का?
होय.
त्यामुळे साहजिकच या क्षेत्रात तुम्हाला भरपूर अशा प्रकारचं ज्ञान म्हणा, भरपूर अशा प्रकारचं नॉलेज, हा, चांग चढ उतार म्हणा, चांगले वाईट अनुभव म्हणा तुम्ही अनुभवलेले आहेत.
भरपूर चांगले वाईट भरपूर अनुभव येऊन गेले. हा.
तर आता जे काही नवीन अशा प्रकारचे जे काही द्राक्ष बागायतदार आहेत, त्या नवीन अशा प्रकारच्या द्राक्ष बागायतदारांना किल्लारीतील पांडुरंग तात्या चेळकर नेमकं या मुलाखतीच्या माध्यमातून काय सल्ला द्याल तुम्ही, काय केलं काय केलं पाहिजे म्हणजे जेणेकरून तुमचा फायदा होईल असं तुम्ही त्या नवीन शेतकऱ्यांना आमच्या या मुलाखतीच्या माध्यमातून सांगाल?
नवीन शेतकऱ्याने सुरुवातीला लावण करते वेळेस त्याचा अंतर
हम्म.
योग्य सल्ला घेऊनच लावण करावी.
किती ठेवलं पाहिजे अंतर नेमकं?
अंतर कमीत कमी नऊ पाच तर पाहिजे.
हम्म, हम्म.
सध्या तर असं तर चालू आहे दहा सहा अंतर योग्य, पण नऊ पाच आपल्या टेम्परेचरमध्ये करावे त्याने सध्या तर.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म. आणखी काय औषधाच्या फवारणीच्या बाबतीमध्ये काय सांगाल?
फवारण्याच्या बाबतीत तर जास्त फवारण्या तर गरजच नाही आपल्या वातावरणात.
हम्म, हम्म, हम्म. तर ते आत्ताच आपण सांगितलात की तुमचा जे काही अठ्ठ्याण्णव टक्के जे काही उत्पादन आहे तुम्ही एक्सपोर्ट करणार आहात. तर आता मला पण उत्सुकता लागली आहे की एक्सपोर्ट करणार म्हणजे नेमकं तुम्हाला किती भाव अपेक्षित आहे, किती भाव लागला पाहिजे किंवा मिळाला पाहिजे तुम्हाला?
कमीत कमी ऐंशी रुपये तर भाव मिळावा तर बाकी सगळे खर्चाला सगळं परवडते.
हम्म, हम्म, हम्म. मग आता अनेक मागील अनेक वर्षापासून तुम्ही एक्सपोर्ट करता, पण गेल्या वर्षी तुम्हाला नेमकं तुम्ही गेल्या वर्षी किती माल एक्सपोर्ट केला होता आणि गेल्या वर्षी किती भाव मिळाला होता?
गेल्या वर्षी आठ नऊ टनांनी निघालता एकरी, साठ पासष्ट रुपये भाव भेटला होता.
हा. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे यावरती यावर्षी एक ऐंशी रुपये भाव तुम्हाला अपेक्षित आहे. काय वाटतं मिळेल का?
हो,
सध्याचं जे मार्केटचं जे काही सध्या जे काही मार्केटमध्ये चित्र आहे, तुमचा तर अभ्यासच आहे, तर काय वाटतं?
यावर्षी मिळेल असं अपेक्षा तर आहे, पण ते आता बघू वातावरणावर अवलंबून राहील.
हम्म, हम्म, हम्म.
भाव तर मिळणार शंभर टक्के, अडचणच वातावरणाची एवढंच.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. ते वाय पद्धत मांडव पद्धत नेमकं काय फरक असतो आणि वाय पद्धत कधी घ्यायची, मांडव पद्धत कधी घ्यायची, त्याबद्दल काय? आता हे कोणते मांडव पद्धत?
फ्लॅट वाय हे हे मांडव पद्धत आहे आणि फ्लॅट वाय जर केला आपल्याला कामाला सोपं होईल, जेणेकरून लेबरचा जो खर्च आहे याच्यात जास्त होतोय, त्याच्यात लेबरचा खर्च कमी येणार.
हा. हा. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे अलीकडे आता फ्लॅट वाय पद्धतच.
चांगली.
हम्म, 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 हम्म.
मी केलोय पण नवीन एक प्लॉट, पण ते चांगलं वाटतं.
हम्म, हम्म. धन्यवाद सर, आपण आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल आपले खूप खूप आभार.